नमस्कार सर्वांना. चला तर आपण बागेत आलेलो आहोत आपल्या. चला तर आता बाग दाखवणार आहे मी तुम्हाला. ही आहे जास्वंदीचं झाड. ह्याला मी असं टोपण झापलंय कोंबड्या खाऊ नये म्हणून. कोंबड्या सगळी झाडं खायला त्या. हो का, इथलं झाड सगळं कोंबड्याने खाल्लंय आणि चांगलं फुटलंय असं. मी ही झापलेलं आहे असं कोंबड्या खाऊ नये म्हणून. आणखीन ही परत झापूया असं. मग असं झापलंय परत कोंबड्या खाऊन म्हणून. असे चक्कू लागलेले आहेत खूप छान. आणि चक्कू उन्हाळ्यात भरपूर येतात खायला आता आपल्याला. हो का, चक्कूची 3 झाडं आहेत. या इकडं बघूया. आता इथं पण लागले तर चक्कू बघू शकता. उन्हाळ्यात चक्कू चक्कू खायला भेटतात. इथं पण आहे तर छोटं छोटं चक्कू. इथं कढीपत्त्याचं झाड आलेलं आहे, बघू शकता. 2-3 महिन्यात एवढं फुटलेलं आहे. पाठीमागचा व्हिडिओ मी टाकला होता, तिथं जाऊन बघू शकता. छान फुटलेलं आहे. का भरपूर छान फुटलेलं आहे. इथं झाड कसं वाढलंय ते कमेंट करून नक्की सांगा.